कुंभमेळ्यात कुंभ स्नानासाठी गेलेल्या व्यक्तीच्या घरात चोरी करणाऱ्या चार अल्पवयीनांना ताब्यात घेऊन सोने चांदीच्या दागिन्यासह 3,25,000 रुपयांचा मुद्देमाल कळमना पोलिसांनी जप्त केला. महत्वाचं म्हणजे हे चोर अल्पवयीन असले तरी त्यांना गर्लफ्रेंड होत्या त्यांच्यावर खर्च करण्यासाठी यांनी दोन ठिकाणी चोरी केल्या. मागील 15 दिवसात कळमना परिसर हद्दीत दोन घरफोडीच्या घटना झालेल्या होत्या. त्याचा तपास करताना पोलिसांनी परिसरातील सीसीटीव्हीचा तपास करत काही अल्पवयीन बालकांना ताब्यात घेतले. यात चार संशयित अल्पवयीनांना पोलिसांनी ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्यांनी घरफोडी केल्याची कबुली दिली.
मागील 15 दिवसात पोलीस स्टेशन हद्दीत नवकन्या नगर आणि भरतनगर इथे दोन घरफोड्या झाल्या होत्या. त्यातील फिर्यादी हे कुंभमेळ्याला गेलेले होते देवदर्शनासाठी. त्यांच्या बंद घरातून दोन घरफोड्या झाल्या. त्यावरून आमचे DB पथकाचे PSI Shri Ramlot साहेब आणि यांची टीम यांनी सतत घरफोडीपासून मागोवा घेत परिसरातील जवळपास त्यांनी आजूबाजूच्या परिसर आणि आजूबाजूच्या पोलीस स्टेशन असे इत्यादी परिसरात त्यांनी त्या घटनेदरम्यानचे जवळपास 115 कॅमेऱ्यातले CCTV footage त्यांनी चेक केले. त्यावरून त्यांनी CCTV footage वारंवार पाहिल्यानंतर काही लहान मुलांवर त्यांनी संशय व्यक्त केला आणि त्या लहान मुलांचा शोधकामी त्यांनी आजूबाजूचे पोलीस स्टेशन्स, आमच्या हद्दीतले पोलीस स्टेशन असे यातील विधी संघर्षित जेवढेही बालक रेकॉर्डवर आहेत त्यांना तपासले आणि त्या तपासादरम्यान त्यांनी 4 संशयित विधी संघर्षित बालकांना ताब्यात घेतलं आणि त्यांच्याकडून जवळपास आम्ही 45 ग्रॅम सोनं, ज्यात मंगळसूत्र, नेकलेस, कानातील टॉप्स, 50 तोळे जवळपास चांदीचे दागिने आहेत, मोबाईल आहेत, असा आम्ही 3,25,000चा माल रिकव्हर करून 2 गुन्हे घरफोडीचे उघडकीस आणलेले आहेत. विधी संघर्षित बालकापैकी 2 विधी संघर्षित बालक हे रेकॉर्डवरचे आहेत, 16-17 वर्षाचे. गर्लफ्रेंड त्यांना मुलींची मैत्री वगैरे त्यांच्या आहेत मैत्रिणी आणि त्यांच्यावर खर्च करण्यासाठी वारंवार त्यांना पैसे लागतात आणि त्यासाठी ते अशा प्रकारचे कृत्य करतात.